सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. राहुरीमध्ये 27 सप्टेंबरला महाराष्ट्रातील पुरस्कारप्राप्त 3500 शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. हा मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आयोजित केला होता. या कार्यक्रमामुळे शेतकरी समाजासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय, ज्यामुळं शेतकऱ्यांना त्यांचे अनुभव, आव्हानं आणि नवकल्पना मांडण्यासाठी एक वेगळं व्यासपीठ मिळालंय, अशी भावना राज्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाची सुरुवात कृषी संघटनेचे अध्यक्ष शेखर भडसावळे यांच्या नेतृत्वाखाली झाली. तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना सचिव संजय मोरे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, प्रशांत पाळंदे, शेतकरी सेना प्रमुख धनंजय जाधव, युवा नेते प्रशांत लोखंडे यांची उपस्थिती होती. कार्यकारी प्रमुख नाथराव कराड यांनी प्रास्ताविक केलं. शिवसेना नेते संजय मोरे यांनी शिवसेना मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांच्या मागण्यांना ऐकण्याची आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची ग्वाही दिली.
मला 2014 साली कृषीभूषण पुरस्कार दापोली या विद्यापीठामध्ये मिळालेला आहे. डाळिंब क्षेत्रात मी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याने मला कृषीभूषण पुरस्कार दिला, त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचा आभार मानतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि सर्वच यापूर्वीचे ज्यांना पुरस्कार भेटला त्यांनाही आमंत्रित केलं आणि आज शेतकऱ्यांना पुरस्कार दिला, त्याबद्दल मी आज सरकारचा आभारी आहे.
हा माझी एक व्हरायटी विकसित केलेली आहे हूर म्हणून, हूर आंबा. आणि त्याच्यानंतर एक 7-8 व्हरायटी आहे माझ्यापाशी. संत्रा म्हणून आहे, मोसंबी आहे, कादरपसन आहे, कोहिनूर म्हणून आहे, काला पहाड आहे. अशी मी जाती विकसित केलेली आहे गावरानमध्ये. आणि माझ्याकडनं जी आंबा आहे तर झाडाहून तोडल्यानंतर 20 दिवस फळ राहतो साहेब. ह्याच्याबद्दल शासनाने मला 1994 पासून 94, 95, 96, 92 असा आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे. तर महाराष्ट्राचे 2 गोल्ड मेडल आहे आणि भारताचे 3 गोल्ड मेडल मिळालेले आहे, शासनाने आम्हाला दिलेला आहे. आणि आज आमचा सन्मान झालेला आहे. तर माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी आमचा सन्मान केलेला आहे, ह्यांचा मी धन्यवाद मानतो साहेब समजे शेतकऱ्याच्या वतीनं.
मला तर म्हणजे खूप खूप अभिनंदन करावं वाटतं मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, कारण त्यांनी शेतकऱ्यांसाठी ही खूप काही योजना आणल्या. त्याच्यानंतर त्यांनी जे पाऊल उचललंय ते तर खूपच छान उचललंय असं तर मला वाटतंय. कारण शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत कोणी काही केलं नाही ह्याच्या मागं. आणि वीज बिलाचा प्रश्न असेल किंवा अनेक काही योजना असतील किंवा त्याच्या काय आपल्या विश्वकर्माच्या योजना ज्या असतील तर त्या शेतकऱ्यांसाठी आपल्या शिंदे साहेबांनी आणल्यात आणि अशाच योजना आणाव्यात त्यांनी आणि खूप काही त्यांच्यासाठी चांगलं असावं धोरण, शेतकऱ्यांसाठी त्यांचं धोरण खूप काही चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचं जे म्हणताय तुम्ही, तर लाडक्या बहिणीचं सुद्धा एक म्हणजे शिंदे साहेबांचं अभिनंदनच आहे त्याबद्दलही, कारण भाऊबीजेच्या दिवशी त्यांनी लाडक्या बहिणीची घोषणा केली आणि लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये महिना पण त्यांनी लागू केलाय आणि महिलांसाठी सक्षमीकरणही त्यांनी म्हणजे खूप काही चांगलं केलंय त्यासाठी. मला तर महिला म्हणून तर एक त्या अक्षय शिंदेचा एक निषेध करते मी. अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि फाशी झाली तरी अतिउत्तम. आणि त्यात हे जे इन्काउंटर झाले अक्षय शिंदेचं, ह्याचं तर मुख्यमंत्री साहेबांचे मी अभिनंदन करते, कारण जर हे जर इन्काउंटर झालं नसतं तर हे लोक नराधम असेच महिलांवर अत्याचार करत राहिले असते आणि ह्या अत्याचाराला कुठेतरी आळा बसावा ह्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांनी जे पाऊल उचललंय किंवा जे एन्काउंटर झालंय त्याचे खूप खूप अभिनंदन आहे. आणि परत ह्या नराधमांना असे चान्स देऊ नये किंवा यांनी करू नये, हे महिला सुरक्षितच असल्या पाहिजे. महिलांचा जो सन्मान करताय शिंदे साहेब यांचे खूप खूप अभिनंदन आहे. पुन्हा अभिनंदन करते मी शिंदे साहेबांचे. आणि जे श्रीकांत शिंदे साहेब खासदार यांच्या मतदारसंघात बदलापूरमध्ये अक्षय शिंदे यांनी जो छोट्याशा मुलीवर खूप अन्याय केला, अत्याचार केले आणि त्याला तर शिक्षा झाली, हे एन्काउंटर झालं. माझ्या पोलीस बांधवांकडून म्हणा किंवा ड्युटीवर त्यांचं कसं काय झालं हे माहीत नाही, पण झालं हे अतिउत्तम झालं, कारण अशा नराधमांना अशीच शिक्षा व्हायला पाहिजे आणि असंच सरकार पाहिजे. हे मुख्यमंत्री शिंदे साहेब हे परत पुन्हा आपल्याला म्हणजे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे अशी एक इच्छा मी व्यक्त करते ह्यातून. मुख्यमंत्री शिंदे साहेबच असो, मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि सगळ्या महिला भगिनी ह्या शिंदे साहेबांच्या पाठीमागे आहेत एक महिला भगिनी म्हणून, आणि पूर्णपणे महिलांची ताकद ही शिंदे साहेबांच्याच पाठीमागे आहे.
1972 पासून ज्या शेतकऱ्यांना म्हणजे सन्मान केला गेला, पुरस्कार प्राप्त शेतकरी जे आहेत त्यांचा एक पूर्णपणे एक मेळावा, म्हणजे त्यांना जसं शासन आणि हे शेतकरी ह्याचा एक दुरावा किंवा जे काही समज गैरसमज होते की त्यातून तो मार्ग काढण्यासाठी किंवा त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार होते, परंतु त्यांचं जे डोळ्याची शस्त्रक्रिया केल्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते आज त्यांनी इकडे जाऊ नये असं त्यांनी सांगितल्यामुळे आज या कार्यक्रम येऊ शकले नाहीत. खरं तर त्यांना ती त्यांची खंत आहे की त्यांनी मी कार्यक्रम मी निमंत्रित केल्या लोकांना आणि मी त्यांना भेटू शकलो नाही. तरी आज त्यांच्या वतीने आम्ही इकडे त्या शेतकऱ्यांशी संवाद साधायला आलो. आज त्यांचा सन्मान केला गेला आणि हे एक नातं जुळवण्याचा एक हे माध्यम आहे. यापुढे मी आज आभाराच्या याच्यात सगळं शेतकऱ्यांना अपील केलेलं आहे की आता हे आपण यापुढे आपलं कायम स्वरूप नातं राहील, एक घरोबा राहील आणि जे काही सुखदुःख जे काय आहे ते आपण एकत्र वाटून पुढे आपण मार्गक्रमण करायचं आहे. कारण शेवटी आपल्या या महाराष्ट्राला, हा देश आपला कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे या महाराष्ट्र आणि त्यात सर्वात म्हणजे महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे आणि यासाठी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक सर्वकष त्याचा विकास व्हावा. नुसतंच आपले पारंपरिक जे काही आपलं जी काही शेती जी काही करतो त्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून किंवा झालेल्या शेतमालाला त्याला म्हणजे टिकवणं किंवा जे सेमी पेरिशेबल जी काही आहेत आपली पिकं आहेत त्याला कुठेतरी त्याच्यावर काही प्रक्रिया करून ते कायम टिकावं, जेणेकरून उत्पादन आणि उत्पादन जे म्हणजे प्रोडक्टिव्हिटी प्लस ती पुढे जोपर्यंत तो माल विकला जात नाही तोपर्यंत त्याला त्याचं का तो त्याचं म्हणजे आपण म्हणतो की किपिंग क्वालिटी किंवा साठवणूक करण्यासाठी आणि शेवटच्या ह्याच्यापर्यंत जायपर्यंत त्याला एक चांगली प्रक्रिया करून टिकवण्यासाठी जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्यावर चांगल्या प्रकारे मी म्हणजे त्यातल्या म्हणतो आपण की जे त्यातले मातब्बर व्यक्ती नामा किती व्यक्ती ज्यांना त्यातले नॉलेज आहे या सगळ्यांचा म्हणजे विचार घेऊन या शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल हा विचार, कारण जे स्वतः शेतकरी आहेत त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे किंवा जाण आहे, त्याच्यामुळे हा एक जाणता राजा, बळीराजाचा एक जाणता सहकारी म्हणून त्या काम करतायत आणि या त्यांचा आशीर्वाद त्यांना घ्यायचा होता आज या शेतकऱ्यांचा, परंतु हरकत नाही, त्यांचा आज आशीर्वाद घेऊनच मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद त्यांना मिळणारच आहे, कारण ते त्या पद्धतीने काम करतायत. नुसतं शेतकऱ्यांचं नाही, प्रत्येक क्षेत्रातल्या म्हणजे कुटुंबातल्या लहान मुलापासून ते थोर माणसांपर्यंत सगळ्या घटकाला आज ते काही ना काही देत आहेत, करण्याचा त्यांचा एक मानस आहे किंवा ते केवळ त्यांचं एक कर्तव्य ते पार पाडतायत. तर अशा या माननीय मुख्यमंत्र्यांना या सगळ्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि तो तीच मेसेज मी घेऊन आज त्यांच्याकडे जाणार आहे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी मुख्यमंत्री सदैव उभे आहेत असंही मोरे यांनी म्हटलंय. राज्यभरातून आलेल्या कृषी पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांचं स्वागत शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, नितीन आवताडे, कमलाकर कोते, अनिल शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे बाजीराव दराडे, शुभम वाघ, सुनील खपके, अशोक साळुंखे, प्रदीप वाघ, संतोष डहाळे, उज्ज्वला भोपळे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना राहुरी तालुका पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.